सातारा जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये
जोरदार टाळी पाटी आणि घोंगडं घेऊन मस्तकी दादांचा आगळा वेगळा स्वागत आणि सत्काराचा समारंभ संपन्न होतोय महाराष्ट्राच्या वतीनं. सन्माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री सन्माननीय मकरंद पाटील साहेब यांचा सुद्धा सत्कार सन्माननीय अनिलभाऊ देसाई साहेब यांनी करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. सन्माननीय मकरंद पाटील साहेब.
या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आबा मकरंद आबा पाटील यांचा सन्मान या ठिकाणी माण खटावच्या ऐतिहासिक मातीमध्ये.
यानंतर राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सन्माननीय नितीन काका पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय नितीन काका पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार गटामध्ये आज प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर आपल्या मान खटावच्या मातीमध्ये गेले 30 वर्ष अहोरात्र काम करणारा नेता, सामान्य कुटुंबामध्ये तयार झालेला, पहिले त्यांचा वडील, भाऊ किंवा
महाराष्ट्राचे एक लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय सातारा जिल्ह्याचे एक धडधडती तोफ, सातारा जिल्ह्यातले एक असं नेतृत्व आदरणीय कैलासवासी लक्ष्मणराव पाटील तात्या, ज्यांच्यावर खासदारांच्यावर आपण प्रेम केलं, या निमित्तानं आज इथं उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याच्या मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री आदरणीय समजा मकरंद पाटील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आणि ज्यांनी माण खटाव तालुका दत्तक घ्यायची भूमिका घेतलेली आहे ते राज्यसभेचे खासदार सन्माननीय खासदार नितीन काका पाटीलजी, या निमित्तानं उभं असलेले फलटण तालुक्याचे खाली बसा, सगळे उभं राहिलेले खाली बसा, ते येत आहेत सगळे आतमध्ये, थोडंसं तेवढं सोडायचं सांगा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले सन्माननीय फलटण नगरीचे सन्माननीय आमदार सन्माननीय सचिनजी पाटील साहेब, सन्माननीय उदयशे पाटील दादा, खरं तर सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे असे व्यासपीठावरचे सगळे मान, सगळे बाहेर आलेले मान्यवर, माण खटाव तालुक्यातील सगळे प्रमुख कार्यकर्ते, व्यासपीठावर सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सगळ्या आणि पत्नी सोडून सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी, माझे सगळे तरुण मित्र, सगळी वडीलधारी मंडळी, सर्व तरुण बांधव, सगळे पत्रकार बांधव, आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे आदरणीय दादा इथं आलेले आणि मोठ्या जोशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये दादांचं स्वागत करण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येनं मान खटावमधले मान तालुक्यातले विशेषतः सगळे आपण उपस्थित आहात. मी हृदयापासून आपल्या सगळ्यांचे इथं हृदयापासून स्वागत करतो. आपण सगळेजण आला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं हात जोडून सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आदरणीय दादा, आपण आलात आणि आम्ही आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना तुमच्या असेल, मकरंद बाबाच्या असेल, नितीन काकांच्या हातामध्ये असेल, सचिनजी पाटील साहेब आपल्या हातामध्ये आज आम्ही आमच्या इथल्या तालुक्याचं भूषण असणारं आमच्या सगळ्या सर्वसामान्य धनगर समाजाचं आणि जे प्रतीक आहे ते घोंगडं देऊन आपलं स्वागत केलं आणि घोंगड्याबरोबर आम्ही आपल्या हातामध्ये काठी पण दिलेली आहे. मला माहिती आहे दादा आपला स्वभाव कसा आहे. मला माहिती आहे दादा तुकोरायांच्या म्हणजे आपण पुणे जिल्ह्यातल्या देहू आळंदी परिसरातल्या पुणे जिल्ह्यातल्या आपण आपली भूमिका नेहमी अशी असते, भले तरी देऊ काशीची लंगोटी, भले तर देऊ काशीची लंगोटी, पण नाताळाच्या माती हानू काठी. आणि आज आबा तुमच्या आणि दादांच्या हातामध्ये जे जे नाकारपण करतील त्यांच्या माती काठी घालायच्या भूमिकेत आम्ही आपल्या हातामध्ये आज स्वागतामध्ये काठी दिलेली आहे.
असू द्या, त्याच्यामध्ये प्रशासनाचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये पत्रकारितेचं क्षेत्र असू द्या, अनेक क्षेत्राची नावं, शेतीचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये करत असतात. आणि त्याच्यामुळं इथल्या मातीचा तो गुण आहे, त्याचा फायदा आपण पुढच्या पिढीच्या करता, आपल्या सगळ्यांच्या करता करून घेतला पाहिजे. आज मी मगाशी बोलत असताना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाषराव नरळे आणि माजी सभापती श्रीराम पाटील, बाळासाहेब काळे हे पण मान्यवर इथं उपस्थित आहेत. मगाशी चुकून मी त्यांची नावं माझ्याकडनं घेणं राहून गेलं, परंतु मी पण सुभाषराव, श्रीरामजी, बाळासाहेब आणि इतर सर्व सहकारी मित्रांचे या निमित्तानं स्वागत करतो. आज आपल्यामध्ये इथं प्रवेश करत असताना अनिल आणि अनिलचे सगळे जीवाभावाचे सहकारी आले. आजचा दिवस आपल्यासाठी तसा बघितला तर एक खास दिवस आहे, कारण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आता चेअरमन, व्हाईस चेअरमन दोन्ही राष्ट्रवादीचे झालेले आहेत. ते आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश करतात. हा आपला परिवार आहे.
ह्याच्यामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके सगळ्या जाती धर्माला आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. आणि एक म्हटलं जातं, दिन का भुला अगर शाम को घर वापस आए तो उसे भुला नहीं कहते. अगदी तसंच अनिलच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. अनिल देसाई आणि आपण सगळेजण स्वगृही आज तुमचं स्वागत होत आहे. त्याच्यावर मकरंद आबांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. आपली विचारधारा काही फार वेगळी विचारधारा नाही. आपण एकाच पठडीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते, आपण अनेकदा एकमेकाला साथ मागच्या काळामध्ये दिलेली. ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही ध्येय असतं, काही ना काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या करता कधी काही गोष्टी आपण करतो, परंतु त्या लक्षात आल्यानंतर त्या पुन्हा पूर्व पदावर आणून त्याच्यातनं मार्ग काढायचा असतो. अनिल देसाई हा माणच्या मातीशी घट्ट नाळ जोडलेला कार्यकर्ता आहे. सामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आणि त्यांच्या अडचणीतून धावून, अडीअडचणीमध्ये धावून जाणार असा आपला कार्यकर्ता आहे. त्यामुळे असा नेता कार्यकर्ता पुन्हा सातारा जिल्ह्यात या सगळ्या परिसरामध्ये.